आज करूयात पालकची भाजी. तर आपण नेहमीच पालकची भाजी बनवतो, पण घरातील लहान मुलांना पालकची भाजी खायला नको वाटते. बऱ्याच ठिकाणी मोठ्या व्यक्तींना सुद्धा पालक गरगटा किंवा पालकची सुकी भाजी आवडत नाही. तर हाच पालक आपण आज वेगळ्या पद्धतीने करूयात. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. तर पालक भाजी बनवण्यासाठी मी इथे पालक निवडून स्वच्छ धुवून मग चिरून घेतलेला आहे. मी इथे अर्धी जुडी पालक घेतलेला आहे, तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही वापरू शकता. कुकरच्या डब्यामध्ये चिरलेला पालक घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेतले. हा कुकरचा डब्बा आता आपण कुकरमध्ये ठेवून पालक शिजवून घेऊया. तोपर्यंत भाजीसाठी लागणारे साहित्य पाहू. त्यामध्ये एक वाटी मटार, एक वाटी बारीक चिरलेला कांदा आणि अर्धी वाटी टोमॅटो घेतलेला आहे. त्यासोबत पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे अद्रक आणि लसूणची पेस्ट आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. भाजी बनवताना लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे सुद्धा घेऊ शकता. पालक शिजून तयार आहे, त्यामधील जास्तीचे पाणी थोडे बाजूला काढून घेऊ. तर ही भाजी आपण गरम असतानाच मॅश करून घ्यायची आहे. तर एका मॅशरच्या साहाय्याने आपण ही भाजी सुरुवातीला व्यवस्थित बारीक होईल इथपर्यंत आपण ही मॅश करून घेऊयात. तर या पद्धतीने इथे भाजी मॅश करून झाली. मॅश करून घेतलेले या भाजीमध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा भाजी आपण व्यवस्थित अशी एकत्रित करून मॅश करून घेऊ. भाजी पूर्ण मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण जे पाणी काढून ठेवले होते ते टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून पुन्हा ही भाजी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली पालकची भाजी शिजून व्यवस्थित तयार झालेली आहे. तर लगेचच आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी गॅसवरती आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी इथे दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तुम्ही तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तेल चांगले तापल्यानंतर त्यामध्ये घेतलेले एक चमचा जिरे तडतडून घेऊ. जिरे चांगले फुलल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. हा कांदा आपण हलका गुलाबी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. जास्त वेळ तळून द्यायची अजिबात गरज नाही. तर अशा छान छान आणि साध्या सोप्या रोजच्या आहारातील रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कांदा थोडा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण घेतलेले दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ही देखील आपण कांद्यासोबत व्यवस्थित गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घेऊयात. कांदा हलका तळून झाल्यानंतर कढईमध्येच तो आपण एका बाजूला करून घेऊ.
याच कढईमध्ये आपण टोमॅटो तळून घेणार आहोत. तर कांदा एका बाजूला सरकवून घेऊन त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटो तळत असताना त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. तर एक चमचा मीठ टाकून हे टोमॅटो आपण एक ते दीड मिनिटासाठी परतून घेऊयात. टोमॅटो परतत असताना त्यावरती मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन असा तळला जातो. तुम्हाला जर पालक भाजीमध्ये टोमॅटो खायचा नसेल किंवा तुम्ही वापरत नसाल तर तो नाही वापरला तरी चालेल. पुन्हा एकदा आपण कांदा आणि टोमॅटो एकत्र करून अर्ध्या मिनिटासाठी व्यवस्थित असे परतून घेऊयात. कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर आपण घेतलेली एक वाटी मटार इथे टाकून घेत आहोत. ही भाजी बनवत असताना मटार थोडी जास्त वापरा, त्यामुळे भाजीची चव आणखीन छान येते. तर मटार देखील आपण दोन मिनिटांसाठी कांद्यामध्ये व्यवस्थित अशी परतून घेऊयात. दोन मिनिट मटार व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपण घेतलेले मसाले टाकून घेऊ. तर सुरुवातीला पाव चमचा हळद टाकली, त्यानंतर लाल तिखट, तिखट मी दोन चमचे घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर. गरम मसाला या भाजीमध्ये आवर्जून वापरा, त्यामुळे या भाजीची चव आणखीन छान येते. तुमच्याकडे कोणता गरम मसाला नसेल तर या ठिकाणी तुम्ही चिकन मसाला किंवा मटन मसाला किंवा किचन किंग मसाला सुद्धा वापरू शकता. मसाले सर्व व्यवस्थित परतल्यानंतर अगदी अर्धी वाटी पाणी टाकून आपण हे सर्व मसाले मटार व्यवस्थित असे शिजवून घेणार आहोत. थोडे पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाले एकत्रित करून हे मसाले आपण झाकून शिजवून घेऊयात. तर अगदी दोन मिनिटांसाठी यावरती आपण झाकून ठेवून घेऊयात. या अगोदरही मी पालकच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, पाहिल्या नसतील तर एक वेळा आवर्जून पहा. दोन मिनिटांनंतर पहा आपले मसाले व्यवस्थित शिजलेले आहेत आणि तेलसुद्धा कढईला सुटलेलं आहे. याचा अर्थ आपले कांद्यामध्ये सर्व मसाले शिजून तयार झालेले आहेत. सर्व मसाले शिजल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकू आणि पुन्हा एकदा मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेला पालक टाकून घेणार आहोत. तर पालक यामध्ये टाकल्यानंतर पुन्हा आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सर्व मसाले शिजून झालेले आहेत, पालकसुद्धा शिजवून घेतलेला आहे. तर यानंतर फक्त दोन मिनिट ही भाजी आपण शिजवून घेतली तरी बास होते. कांदा तळत असताना सुरुवातीला मी तुम्हाला सांगितले की तुम्हाला टोमॅटो वापरायचा नसेल तर नाही वापरला चालेल, त्याऐवजी तुम्ही या स्टेजला इथे थोडी चिंच वापरू शकता. तुम्हाला टोमॅटो वापरायचा नसेल तर चिंच मात्र आवर्जून वापरा. तर एवढ्या सोप्या पद्धतीने आज आपली इथे पालक मटारची भाजी तयार झालेली आहे.
ही भाजी चपातीसोबत छान लागते, शिवाय भातासोबत सुद्धा अप्रतिम लागते. ज्या लोकांना पालकची भाजी आवडत नाही ते लोक सुद्धा चाटून पुसून ही भाजी खातील एवढी चविष्ट ही पालक मटारची भाजी तयार होते. आपल्याकडे एखादा कार्यक्रम असेल किंवा पाहुणे आले असतील तरी सुद्धा ही भाजी तुम्ही आवर्जून करावी अशी आहे. पुन्हा भेटू अशा सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.